गोंधळ. ओटपीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी. वैकुंठाहुनी कमला आली, श्रीरंगावरी रुसुनी बसली. कोल्हापूर ती वधुनी ठेवी, कोल्हापूर स्थिर झाली. कोल्हापूरची वार करीन, अन्नपूर्णेची सेवी करीन, अन्नपूर्णेची सेवी करीन. अभेद सेवा घेतू येऊन, वृत्तीभंग स्थिर झाली. ओटपीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी. भावभक्तीच्या हृदयी कोठिंबा प्रेममूर्तीचा जणू तो गाभा, जणू भासते सुरम्य शोभा. नामे गोंधळ घाली. ओटापीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी. तव रूपासी नित्य पाहू दे, अभेद सेवा हृदयी घडू दे. तन्मय चिंता चिन्मयी साक्ष मिळू दे. कोणी निंदी कोणी वंदी परी, ओटपीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी. दाही दिशा व्यापुनी राहसी ब्रह्मणी माया विलंगन भासती. ओटापीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी. सीताली नाही तुझे पदासी लावीन देह दिवली. ओटपीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी. परी केला संसार सुखाचा, दुःख क्लेश ते भागुनी साचा. ठसा नसावा परिचित्ती त्याचा, सुमन नाजली वाहिली. ओटापीठ दरबारी आली गोंधळीन द्वारी, गोंधळीन द्वारी.